नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी आपल्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. मित्रांनो, जर आपल्याला जगातील सात आश्चर्य एकाच ठिकाणी पाहायला भेटली तर? होय, मी आज आपल्यासाठी घेऊन आलोय नवी मुंबईतील wonder पार्क explore video. या व्हिडिओमध्ये आपण पार्कबद्दलची संपूर्ण माहिती, तिकीट टायमिंग, राईड्स, फूड असं बरंच काही सांगणार आहे. जर तुम्ही या व्हॅकेशनला, सुट्ट्यांमध्ये तुमच्या मुलांसाठी फिरण्यासाठी, मजा मस्तीसाठी जर विचार करत आहात तर one of the best option and biggest garden हे नवी मुंबईतील नेरूळ येथील wonder पार्क आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा, जेणेकरून मी असे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी येत राहील. आणि आता तुमचा विना वेळ वाया घालवता वळूया पार्कच्या माहितीकडे. तर जाणून घेऊयात या पार्कच्या लोकेशनबद्दल. तर हे पार्क नेरूळ पूर्व, सेक्टर 19A, Navi Mumbai येथे स्थित आहे आणि इथे येण्यासाठी जवळचे स्टेशन नेरूळ, सी वुड्स या दोन स्टेशनपासून याचे किमान अंतर 2 ते 3 किलोमीटर इतके आहे. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला bus, auto, cab easily available आहे. जर तुम्ही प्रायव्हेट गाड्यांसोबत येणार असाल तर पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे, ती पण फ्री ऑफ कॉस्ट. आम्ही ट्रेनने नेरूळ स्टेशनला उतरून स्टेशनपासून रिक्षा करून इथे पोचलो. तुम्ही जर CST, ठाणा, कल्याण या साईडहून येणार असाल तर तुमच्यासाठी नेरूळ स्टेशन हे बेस्ट आहे. तिथून तुम्हाला रिक्षा आणि बस इझिली अवेलेबल होऊन जाईल. चला तर मग जाणून घेऊया इथल्या एंट्री फीजबद्दल. इथली एंट्री फीज ॲडल्टसाठी 50 रुपये आणि चिल्ड्रनसाठी 40 रुपये इतकी आहे. एंट्री फी ही कॅशमध्येच घेतात. इथे ऑनलाईन पेमेंट ॲक्सेप्ट केलं जात नाही आणि बाहेरचे फूड देखील अलाउड नाही आहे.
जाणून घेऊयात इथल्या टायमिंगबद्दल. तर इथलं टायमिंग आहे सकाळी 6 ते दुपारी 12पर्यंत आणि दुपारी 3पासून ते रात्री 9पर्यंत हे पार्क खुले असते. पार्कमध्ये एंटर करताच तुम्हाला भव्य असा पसारा पाहायला मिळतो. सरळ पुढे चालत आला की आपल्या डाव्या हाताला सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य माचू पिचू हे दक्षिण अमेरिका पेरूमधील टेकडीवरचे शहर आहे. आणि त्याच बाजूला तुम्हाला बघायला भेटतो तो आग्र्यातला ताजमहाल. आणि तिथेच जरा शेजारी तुम्ही बघितले की तुम्हाला पाहायला मिळणार आहे the Great Wall of China. आणि पुढेच आहे दक्षिण नॉर्डन गुलाबी सिटी पेट्रा. आणि इटली देशातील रोम शहरातील रोमन कोलेजियम स्टेडियम. आणि पुढेच लगेच आहे ब्राझील देशातील Rio de Janeiro Christ the Redeemer. आणि लगेचच आहे मेक्सिको प्राचीन मंदिर पिरॅमिडच्या आकाराप्रमाणे असलेले चिचेन इत्झा. राईडसाठी एंट्री केल्यावर त्याची तिकीट वेगळी घ्यावी लागेल. मित्रांनो, तुम्हाला ज्या पण राईड करायच्या आहेत त्या सगळ्या राईडच्या तिकीट तुम्ही एकदाच काढून घ्या, कारण त्यांचा टायमिंग संध्याकाळी 4 ते 7पर्यंतच ओपन असतो आणि राईडला लांबच लांब गर्दी असते. त्यामुळे तुम्ही राईड मिस न व्हावी यासाठी तिकीट आधीच काढून घ्या.
राईड्सला भल्या मोठ्या रांगा पाहून माझी मुलगी सुद्धा आपल्या राईड्स पूर्ण होणार नाही, लवकर यायला पाहिजे होतं अशी तक्रार तिच्या आईजवळ करत होती.
मुलांना एक दोन राईडच करायला भेटल्या आणि एवढी गर्दी बघून आम्ही तर विचार केला की रील आणि फोटोशूटच करूया. पण तुम्हाला बाकी राईड्समध्ये तुम्हाला एक toy train, sky wing, sky swinger ride, bumper car family ride, rocking disc या सगळ्यांची 50-50 रुपये तिकीट आहेत.
आणि रात्रीचा amphitheatre and light show, 1000 sitting capacity असलेला one of the major attraction आणि हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि या शोला थोडा वेळ होता म्हणून आम्ही फोटोशूट केला आणि फोटोशूट करून थकल्यानंतर ना वॉशरूमला थोडेसे फ्रेशही झालो. तशी वॉशरूमची इथली क्लीननेस अगदी ओके आहे, खूप चांगले मेंटेन केलेले आहे. संध्याकाळी लाईट शो सुरू झाल्यावर आम्ही सर्वांनीच भरपूर एन्जॉय केला. म्युझिकच्या बीट्सवर उडणारे फवारे एक अनुभव देत होते की जसे काय ते त्या बीट्सवर नाचतातच आहे, गाण्यावर नाचतातच आहे, डोलतात आहे. हे पाहून खूप मजा वाटत होती. मुलांनी भरपूर एन्जॉय केला. व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरला असेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओबद्दल काही सजेशन असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन आहात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्समुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा भेटते आणि आम्ही अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रवृत्त होत असतो. त्यामुळे तुम्ही लाईक्स, कमेंट्स आणि शेअर्स नक्की करा. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.